मी उदय गुंडेले आपल्या सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आहोत अहमदपूरच्या या अपंग विद्यालयामध्ये, निवासी अपंग विद्यालयामध्ये आज मातृपितृ पूजन दिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. याचाच औचित्य साधून या निवासी अपंग विद्यालयाच्या या ठिकाणी सचिव म्हणून या ठिकाणी आपल्या सोबत आहेत रेखाताई तरडे यांच्यासोबत आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मॅडम, काय सांगाल की आज मातृ पितृ दिवस आहे की या ठिकाणी आज या अपंग विद्यार्थ्यांनी प्रत्येक पित्याचं माताचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे, काय सांगणार?
आजचा हा जो कार्यक्रम आहे हा अपंग शाळेमधल्या विद्यार्थ्यांनी खूप कौतुकास्पद केलेला आहे. बाहेर जर पाहिलं तर आजचा 14 फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा केला जातो, परंतु आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये व्हॅलेंटाईन डे हा नाही आहे. आपला आजचा दिवस हा मातृपितृ दिन म्हणून हा साजरा केला पाहिजे असं म्हणून या शाळेने हे संस्कार कंटिन्यू चालू ठेवलेले आहे. ह्याच वर्षी नाही तर प्रत्येक वर्षी या शाळेमध्ये हे मातृपितृ दिन साजरा केला जातो. खरं तर हे मुलं अपंग आहेत, पण अपंग असल्यानंतर देखील त्यांच्या पालकांना बोलवलं जातं आणि त्यांच्या पालकांचे ते पूजन करत असतात. पायांची पाद्यपूजा करून त्यानंतर त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्या पालक जे आहेत ते पण आपल्या पाल्यांना इथे चांगल्या पद्धतीने ठेवतात. खरं तर सर्वात महत्त्वाचं हे आहे की ह्या अपंग शाळेमध्ये इतके विविध कार्यक्रम होतात आणि इतके चांगल्या पद्धतीने होतात ते सांगता येणार नाही. अगदी ह्यावेळेस सांगितलं तर फक्त त्यांचे शारीरिक कमतरता ही जर सोडलं तर ह्या मुलांची मानसिकता आणि बौद्धिक ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये इथले विद्यार्थी उतरलेले आहेत. आणि या ठिकाणी मी कौतुक करते इथल्या सर्व स्टाफचं, इथल्या मुख्याध्यापकाचं, यांनी ह्या विद्यार्थ्यांना अपंग असून सुद्धा अपंग आहे त्याची जाणीव कधीच होऊ दिली नाहीये. त्यांना प्रत्येक स्पर्धेमध्ये आणि प्रत्येक ठिकाणी पुढे घेऊन गेल्यामुळे अशी कधीच जाणीव झाली नाही त्यांना की त्यांनी अपंग आहेत म्हणून. या ठिकाणी हे सांगते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम. खरोखरच या ठिकाणी शाळा हे एक मंदिर आहे. या मंदिरामधील जे विद्यार्थी आहेत किंवा शिक्षक आहेत, शिक्षक हे गुरु समान मानले जातात. याच पद्धतीने आज या ठिकाणी मात्र पितृ दिवस जरी असला तर या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या माता पित्याचे या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पूजन केलेलं आहे. या पूजनासाठी या संस्थेच्या सचिव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या पूजन दिनानिमित्तानं या ठिकाणी काही विद्यार्थ्याचे पालक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण या ठिकाणी या पालकाकडून अशा प्रतिक्रिया घेणार आहोत. मामा, मला सांगा की तुमचा जो पाल्य आहे, हे पाल्य किती वर्षापासून या शाळेमध्ये आहे?
ह्या पेरणीपासून, जूनपासून आहे.
म्हणजे कुठल्या वर्गासाठी आहे आता?
त्यानं तिसरीला आहे.
आता या शाळेमध्ये तुम्ही तुमच्या पाल्याला इथे सोडला, तुम्हाला काय वाटतंय?
चांगली प्रगती वाटते.
म्हणजे त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे का?
हो, त्याच्यामध्ये चांगला बदल झालेला आहे, हुशार झालेला आहे तो.
म्हणजे अपंग म्हणजे नेमकं काय आहे त्याचा?
बुद्धी बुद्धीमध्ये जरा कमी कमी आहे, तरी चांगली सुधारणा झाली आहे आता.
पायामध्ये, बुद्धीमध्ये? आता किती वर्षाचा आहे तो?
आता त्यानं 7 वर्षाचा आहे.
म्हणजे हे जन्मताच त्याचं हे अपंगत्व आलेलं आहे.
7-8 वर्ष. हां, जन्मताच अपंग आहे. पण आता सुधारणी तर शाळेमध्ये ह्या ठेवल्यामुळं चांगली सुधारणा झालेली आहे त्याच्यात.
तर आणखीन आपल्या सोबत या ठिकाणी आणखीन पाल्याचे या ठिकाणी पालक उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. तुम्ही काय सांगणार आपल्या पाल्याबद्दल?
काय 2-3 वर्ष झालं लेकरू इथं आहे. पहिले काय लेकरू हे नव्हतं, आता नंबर एक झाले लेकरू. चांगलं आहे ते शाळेत, काय अडचण नाही.
बरं, या शाळेमध्ये जी व्यवस्था आहे ती व्यवस्था होते असं तुम्हाला वाटतंय का?
नाही होते की आपल्या घरी व्यवस्था होईना, पण इथे शाळेवर होते तेवढी, शाळेवर होते तेवढी.
आपलं पाल्य किती वर्षाचा आहे?
आता 9 वर्षाचा असेल.
किती वर्षापासून या ठिकाणी सोडलेलं आहे?
3 वर्ष झालं.
आता कुठल्या वर्गामध्ये आहे?
तिसरीला आहे.
तर या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे पाल्य या शाळेमध्ये आहे तर त्यांना हे संस्कार हे चांगल्या पद्धतीनं दिले जातात असे आपण या ठिकाणी या पालकाकडून आज माहिती घेतलेली आहे. तर मित्र हो, असेच आपल्याला नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.